नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. आज आपण करतोय Mango phirni. फिरणी तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरची करू शकता. गुलाबाचा फ्लेवर वापरून किंवा केवडा इसेन्स वापरून किंवा चॉकलेटच्या फ्लेवरमध्ये करू शकता. आंब्याचा सीझन चालू आहे म्हणून आपण करतोय Mango phirni. आंब्याचा सीझन नसताना जर तुम्हाला ही Mango phirni करायची असेल तर आंब्याचा पल्प किंवा आंब्याचा खवा जो विकत वगैरे मिळतो तो वापरून तुम्ही ही Mango phirni करू शकता. फ्रीजमध्ये ठेवून छान मस्त गारेगार अशी ही Mango phirni dessert म्हणून तुम्ही सर्व करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Mango phirni करण्यासाठी इथं मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. पाववाटी बासमती तांदूळ म्हणजेच 4 चमचे बासमती तांदूळ मी एका भांड्यात घेते. आता ते 2-3 वेळेला स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ धुवून झालेला आहे. आता त्यात आपण पाणी घालूया आणि भिजत ठेवूया. मी इथं बासमती तांदूळ वापरलेला आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही तांदूळ घेऊ शकता. पण थोडा चांगला वासाचा तांदूळ असेल तर फिरणी छान होते. फक्त जो कुठला तांदूळ तुम्ही वापरणार असाल तो खूप जास्त त्याचा भात चिकट होणारा नको तांदूळ तो. आता हे आपण अर्धा तास भिजत ठेवतोय. आता मी इथं 2 मध्यम आकाराचे हापूसचे आंबे घेतलेले आहेत. मी इथं हापूसचे आंबे घेतलेले आहेत, पण तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही आंबे घेऊ शकता. पण हापूसचा रंग आणि स्वाद नॅचरलीच खूप छान असतो, म्हणून मी हापूसचे घेतलेले आहेत. आता आंब्याच्या फोडी मी मिक्सरमध्ये फिरवून घेतल्या, त्याची पेस्ट करून घेतली आणि थोडेसे आंब्याचे असे बारीक तुकडे मी गार्निशिंगसाठी बाजूला काढून ठेवले. जो आंबा तुम्ही वापराल तो व्यवस्थित पिकलेला आहे ना ते बघून घ्या. आता जो तांदूळ आपण भिजत ठेवलेला होता तो व्यवस्थित भिजलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात घेऊया. थोडंसं पाणी घालून हे वाटून घेऊ. आता हे वाटून झालेलं आहे. आपल्याला अगदी बारीक त्याची पेस्ट करायची नाही आहे, तर हे असं त्याचं टेक्स्चर व्हायला पाहिजे.
आता एका पॅनमध्ये अर्धा लिटर दूध तापत ठेवलं आहे मी. हे अर्धा लिटर दूध आपल्याला आटवायचं नाही आहे, फक्त गरम करून घ्यायचं आहे. नेहमी जसं दूध तापवतो तसं आपल्याला आत्ता तापवून घ्यायचं आहे. दूध तापलेलं आहे नेहमीसारखं, त्याला एक उकळी आलेली आहे. त्यात आता आपण हे जे तांदूळ आपण मिक्सरला फिरवून घेतलेले ते घालतोय. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि आता आपण हे सतत ढवळत राहायचं आहे, कारण यात आपण ही तांदूळ घातलेले आहेत, ते खाली लागू शकतात. यात आता मी चिमूटभर केशर घालते. केशर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल, कारण आपण याच्यात आंबा घालणार आहोत, त्यामुळे आंब्याचा सुद्धा फक्त तुम्हाला स्वाद हवा असेल, केशर नाही घातलं तरी चालेल, पण मी इथं घालतीये. आता हे बऱ्यापैकी दाट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. यातले हे तांदूळसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. यात आता आपण साखर घालतोय. हे 5 चमचे, म्हणजे साधारण पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त अशी मी साखर यात घालतेय. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी पाव चमचा वेलदोड्याची पूड घालतेय. वेलदोड्याची पूड पण ऑप्शनल आहे, आपण आंबा घालत असल्यामुळं वेलदोडा आणि केशर तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल. साखर विरघळेपर्यंत थोडंसं आपण याला शिजू देऊया. साखर घातल्यानंतर परत ही फिरणी थोडीशी पातळ होते, ती शिजवून परत थोडी आपण अशी दाट करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे किंवा थोडीशी ॲडजस्ट करून शिजवायची आहे गॅसची फ्लेम थोडीशी, नाहीतर हे खाली करपू शकतं. सतत ढवळत राहायचं याला. आता आपली ही साधी फिरणी तयार झालेली आहे.
तर या स्टेजला आपण गॅस बंद करतोय, पण आपल्याला मँगो फिरणी करायची. तर आपण आता याच्यात जो आंब्याचा पल्प आपण मिक्सरला फिरवून ठेवलेला होता तो घालतोय. हे गरम असताना याच्यातच घालायचा आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आता याच्यात आपण अर्धा ते पाऊण वाटी हा पल्प घालतोय. आता हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम बंदच आहे, फक्त गरम ह्याच्यात आपण हा पल्प घातलेला आहे. रंग खूप छान आलेला आहे. आणि गरम असतानाच ही फिरणी सर्व करून घ्यायची, कारण नंतर ती अजून घट्ट होते. गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्ते, थोडेसे काजू बदाम, थोड्याशा या सुकवलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आणि हे जे आंब्याचे तुकडे करून ठेवलेले ते घालूया. आता ही 1 ते 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून मग तुम्ही खाऊ शकता. छान मस्त थंडगार अशी ही मँगो फिरणी तुम्ही बघू शकताय किती मस्त सुंदर दिसतेय. मँगो फिरणी तयार आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.